ओम नमो भगवते वासुदेवाय. सार्थ सुबोध ज्ञानेश्वरी, लेखन व वाचन सौ मनीषा भास्कर अभ्यंकर, महाराष्ट्र, मिरज 416410. अध्याय 11वा, विश्वरूप दर्शन योग. अर्जुनाची विश्वरूप पाहण्याची इच्छा, भाग तिसरा. ओव्या आहेत 97 ते 104. गीतेतील अर्जुनानं भगवंतांना त्याची पाहण्याची योग्यता असेल तरच विश्वरूप दाखवण्याची विनंती केली. पण ज्ञानदेवांच्या अर्जुनाने मात्र देव आपल्याला विश्वरूप दाखवतीलच असं वकिली बाण्यानं सिद्ध केलेलं आहे.
म्हणून विश्वरूप तू सहसा दाविसी की रहा भरवसा, काजे कडाडा आणि गहिसा माझी नित्य नवा तू की.
म्हणून तू विश्वरूप मला एकदम दाखवशील ही मला खरोखर खात्री आहे, कारण की जाणत्यात आणि नेणत्यात तू नित्य नवा म्हणजे उदार आहेस.
तुझे औदार्य जाणो स्वतंत्र, देताना म्हणसी पात्रा पात्र, पै कैवल्य ऐसे पवित्र जे वैरियाही दिधले.
तुझा उदारपणा स्वतंत्र आहे, म्हणजे याचकाच्या इच्छेवर अवलंबून नाही. द्यावयास लागलास म्हणजे हा योग्य आहे अथवा हा अयोग्य आहे अशी निवड तू करीत नाहीस. मोक्षासारखी पवित्र वस्तू पण ती तू आपल्या शत्रूंना देखील दिलीस.
मोक्षू दुराराध्यू कीर होई, परी तोही आराधी तुझे पाय, म्हणून धाडीसी तेथ जाय पायी को जैसा.
खरोखर मोक्ष हा मिळण्यास फार कठीण आहे, परंतु तो देखील तुझ्याच चरणांची सेवा जो करतो व म्हणूनच तो धाडशील तेथे तो चाकराप्रमाणे जातो.
तुवा सनकादिकांचे नि माने, सायुजी सौरसू दिधला पूतने, जे विषाचे नि स्तनपाने मारू आली.
जी पूतना राक्षसी विषाचे स्तनपान करावून तुला मारावे म्हणून तुझ्याकडे आली, त्या पूतनेला तू सनकादिकांच्या बरोबरीने मोक्षाविषयी योग्य केलेस.
हा गा राजसूय यागाची या सभासदी, देखता त्रिभुवनाची मांदी, कैसा शतधा दुर्वाक्य शब्दी निस्तेजिलासी.
अहो, राजसूय यज्ञाच्या सभासदात त्रिभुवनातील हजारो मंडळी पाहत असताना शेकडो प्रकारच्या वाईट शब्दांनी शिशुपालाकडून तुझा पान उतारा झाला.
ऐशिया अपराधी या शिशुपाळा, आपण पेठावो दिधला गोपाळा, आणि उत्तान चरणाची या बाळा काय ध्रुवपदी चाड.
अशा अपराधी शिशुपालाला आपल्या स्वरूपाच्या ठिकाणी श्रीकृष्ण तू जागा दिलीस आणि उत्तानपाद राजाच्या मुलाला म्हणजे ध्रुव बाळाला अढळपदाची इच्छा होती की काय?
तो वना आला याची लागी, जर बैसावे पितयाची या उत्संगी, की तो चंद्र सूर्यादिकां परीस जगी श्लाघ्यू केला.
तो एवढ्या करताच रानात आला की आपण बापाच्या मांडीवर बसावं, परंतु त्याला या लोकांमध्ये चंद्रसूर्य दिकांपेक्षाही प्रशंसनीय केलेस.
ऐसा वनवासिया सकळा, देता एकची तू धसाळा, पुत्र आळविता अजामिळा आपण पेदेसी.
याप्रमाणे दुःखाने व्यापलेल्या सर्वांना देण्यात सढळ असे एक तुम्हीच आहात. मुलाला हाक मारीत असता अजामिळाला आपली तद्रुपता दिलीत. भगवंतांना अर्जुनानं आपल्याला आपली पात्रता असेल तरच विश्वरूप दाखवण्याची विनंती केली आणि गीतेत भगवंतांनी लगेचच त्याला विश्वरूप दाखवलं. त्यांनी अर्जुनाच्या शेवटच्या पात्रतेविषयीच्या विनंतीकडे लक्षच दिलं नाही. ज्ञानदेवांनी ही गोष्ट लक्षात घेऊन भगवंत कसे उदार आहेत ते अर्जुनाच्या मुखातून वदवलेलं आहे. त्यातील अर्जुनाचा युक्तिवाद एखाद्या वकिलाप्रमाणे. अर्जुन भगवंतांना म्हणतो की मी विश्वरूप पाहण्याची इच्छा केली की तू ते लगेच दाखवणारच आहेस याची आपल्याला खात्री आहे, कारण भगवंत अतिशय उदार आहेत. तुझे औदार्य जाणो स्वतंत्र, देताना म्हणसी पात्रा पात्र. अर्जुन सांगतो की तुझे औदार्य स्वतंत्र आहे. त्याने मनात आणलं की तो लगेच देऊन टाकतो. याचकाची ती इच्छा आहे की नाही हेही तो पाहत नाही. देताना तो पात्रा पात्रतेची निवडही करीत नाही. असं म्हणून अर्जुनाने आपल्या ठिकाणी पात्रता असो वा नसो भगवंत आपल्याला विश्वरूप दाखवतील हा विश्वास प्रकट केलेला आहे. त्यामुळे भगवंतांनी अर्जुनाची पात्रता लक्षात न घेताच विश्वरूप का दाखवलं असावं याचा उलगडा होतो. त्यासाठी ज्ञानदेवांनी अनेक पौराणिक दाखले प्रस्तुत केले आहेत. भगवंतांनी मोक्षासारखी पवित्र वस्तू आपल्या शत्रूंना सुद्धा दिलेली आहे, त्यावरून त्यांचा औदार्य सिद्ध होतं. भगवंतांनी त्या शत्रूंना ठार मारलं असलं तरी त्यांना मुक्ती प्राप्त करून दिलेली आहे. त्यासाठी ज्ञानदेवांनी पूतना आणि शिशुपालाचे उदाहरण दिलेलं आहे. पूतना राक्षसीला कंसानं गोकुळात श्रीकृष्णांना ठार मारण्यासाठी पाठवलं होतं. तिने दूध पित्या त्या बछड्याला स्तनपान देऊन ठार मारण्याचा बेत आखलेला होता. त्याप्रमाणे तिने त्यांना स्तनपान दिले असता भगवंतांनी स्तनपानाच्या मिशाने तिच्या प्राणांचं शोषण केलं व तिला ठार मारलं. शत्रूला ठार मारून सुद्धा त्याला मोक्ष देण्याचे दुसरे उदाहरण त्यांनी दिले आहे ते शिशुपालाचं. शिशुपालाचे 100 अपराध सहन करण्याचे भगवंतांनी त्याच्या आईला वचन दिले होतं. त्याप्रमाणे त्याचे 100 अपराध भरल्यानंतर भगवंतांनी युधिष्ठिराच्या राजसूय यज्ञात त्याचा वध केला होता, पण त्याची प्राणज्योत भगवंतांच्या ज्योतीत मिसळून गेली होती. ही उदाहरणे झाली आपल्या शत्रूंनाही मोक्षप्राप्ती करून दिल्याची. पुढे त्यांनी आपल्या भक्तांना कशी मोक्षप्राप्ती करून दिली ते स्पष्ट केलेलं आहे.
भक्तांमध्ये उदाहरण दिले आहे ते ध्रुव बाळाचं. उत्तानपाद राजाचा हा आपली नावडती राणी सुनीती हिचा मुलगा. एकदा वडिलांच्या मांडीवर बसला तर त्या राजाच्या आवडत्या राणीनं सुरुचीनं त्याला ओढलं, बसू दिलं नाही. तेव्हा ध्रुव आपल्या आईकडे गेला. आपली तेवढी पुण्याई नाही असं तिनं म्हणताच तो तडक तप करण्यासाठी वनात गेला. त्याची इच्छा होती फक्त वडिलांच्या मांडीवर बसण्याची, पण त्याला अढळपद देऊन भगवंतांनी त्याला चंद्रसूर्यपेक्षाही मोठी ख्याती दिली. या उदाहरणात उत्तानपाद राजासाठी ज्ञानदेवानी उत्तानचरण असा समानार्थक शब्द वापरलेला आहे. भगवंत भक्ताला मोक्षपद देतात यात नवल नाही, पण शत्रूलाही मोक्षपद देतात. त्यांचे औदार्य हे स्वतंत्र आहे. मनात आलं की ते अपात्र व्यक्तीलाही मोक्ष देऊन टाकतात. त्यासाठी ज्ञानदेवानी उदाहरण प्रस्तुत केले आहे ते अजामिळाचं. अजामिळ हा कान्यकुब्ज देशाचा ब्राह्मण. आई वडिलांचा त्याग करून एका गणिकेबरोबर राहत होता. आपल्या धाकट्या मुलाचं नाव त्यानं नारायण ठेवलं होतं. मृत्यूसमयी त्याने आपल्या त्या लाडक्या मुलाला हाक मारली तर विष्णुदूतांनी यमदूतांना त्याच्यावर मृत्यूपाश टाकू दिला नाही. त्यावेळचा यमदूतांचा आणि विष्णुदूतांचा संवाद ऐकून अजामिळ विरक्त झाला, भगवत भक्त बनला व त्याला मरणोत्तर उत्तम गती मिळाली. वास्तविक त्याने हाक आपल्या मुलाला मारली होती, पण तेवढंच निमित्त करून भगवंतांनी त्याला मोक्ष दिला. ज्ञानदेवांनी आणखीही काही पौराणिक कथांची उदाहरणं प्रस्तुत केली आहेत. तो भाग आपण उद्या पाहू.